मित्रांनो, आजच्या पोषक वातावरणात अशी काही परिस्थिती निर्माण झाली आहे की आणि त्यामुळे काही लोकांच्या बाबतीत आधीच मर्कट, त्यातही मद्य प्याला, झाला वृश्चिक दंश त्या कपिला, मग काय ओढता त्याच्या लीलांना. पहा मंडळींनो, काय म्हणतो मी, आधीच मर्कट त्यातही मद्य प्याला, मग काय ओढता त्या कपीच्या लीलेला, कपीच्या लीलेला. म्हणून हे वातावरण बदलणं आवश्यक आहे, नाही तर ह्या कपीच्या लीला धिंगाणा घालतील आणि बराचसा सामाजिक नुकसान करतील. शहाण्यास सांगणे न लगे. Myself Ramdas Khandagale.